शहरामध्ये मोकाट गुरेढोरे जे आहेत ते फिरून नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास होण्या संदर्भात अनेक तक्रारी नगरपालिकेकडे प्राप्त झाल्या होत्या आणि या तक्रारींच्या अनुषंगाने ही कारवाई जी आहे ती नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आता हातात घेतलेली आहे. मागेच एक रिसेंटली एक असा लहान मुलांवर एका मोकाट गायीने हल्ला करण्याची घटना शहरामध्ये घडली होती व त्यानंतर अशा अनेक घटनांच्या अनुषंगाने किंवा अशा अनेक मोकाट गुराढोरांच्या अनुषंगाने तक्रारी आम्हाला कायम प्राप्त होत असतात. यावर कुठेतरी वचक बसावा यासाठी ही संयुक्त मोहीम जी आहे ती आज घेण्यात येत आहे. या मोहिमेच्या अनुषंगाने हीच मी सर्व नागरिकांना याद्वारे हेच सांगू इच्छितो की आपली जर गुरेढोरे असतील तर त्यांना रस्त्यावर मोकाट न सोडता असे गुरेढोरे आपल्या गोट्यामध्ये बांधून ठेवावी. अशी कुठलीही गुरेढोरे रस्त्यावर जर आढळून आली तर सर्वप्रथम आम्ही ती जप्त करणार. या जप्त केलेल्या गुराढोरांना सोडण्यासाठी 3000 रुपये एवढा दंड आहे. पहिल्यांदा दंड भरून तुम्ही गुराढोरे सोडू शकता, परंतु परत तसा प्रकार आढळून आल्यास मात्र त्या गुराढोरांच्या मालकांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती केली जाणार आहे आणि त्याच अनुषंगाने पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम सुरू करण्यात आली.